नमस्कार मित्रांनो, आज आलोय ज्योतिबाच्या दर्शनासाठी. पायऱ्या उतरायला चालू आहे. हे बघा, खूप पायऱ्या आहेत त्या. हे सगळे दुकानात दिसते ती. कोल्हापूरचं दर्शन झालं, पण आता ज्योतिबाचं दर्शन करा आलोय. मंदिरात चाललोय. पायऱ्या उतराय. हा बघा, ज्योतिबाच्या मंदिर परिसरातील दुकानं, हे सगळ्या पायऱ्या. नुसतं गजबजलेलं दुकान दिसते ते. हे बघा, खूप मोठी दुकान आहे ती. हे बघा, एकदम सुंदर असं प्रसन्न वातावरण आहे. हे बघा.
हात नाही लावून देऊन राहिले.
हे बघा दुकानं. पायऱ्या उतरायला चालू आहेत अजून. चाललोय आम्ही मंदिरात आता दर्शन करायचा. आज रविवारचा दिवस आहे. देवाची पालखी निघते आज प्रत्येक रविवारी, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला. त्याच्यामुळं खूप असं सुंदर बघण्यासारखं वातावरण आहे. डोंगर भाग असल्यामुळं खूप असं थंडगार वारा सुटलाय. हे बघा, ही सगळी दुकानच आहे ती. आता आम्ही आलोय मंदिराच्या दरवाजाच्या जवळ. आता आता दर्शन करायचं देवाचं आणि निघायचं. आणि निघायला पण थोडासा छबिना बघून जायचं. एकदम प्रसन्न आनंदमय असं देवाच्या दरबारातलं वातावरण आहे. खूप मस्त, खूप सुंदर. हे बघा, हे देवाचं आलं. देवाच्या पायऱ्या. हा देवाच्या मंदिरात प्रवेश केला. भाविकांचे सहर्ष स्वागत. हा देवाचा कळस, शिखर. खूप मंदिर असं बघण्यासारखं एकदम अप्रितम असं आहे. मंदिरातलं वातावरण खूप बघण्यासारखं आहे.
देवाची आरती चालू आहे.
जेजुरी.
हे बघा, मंदिर परिसरात आपण आलोय. खूप असं बघण्यासारखं मंदिर आहे. हे बघा, पहिल्यांदा शनिदेवाचं मंदिर लागते, शनिदेव प्रसन्न.
चल लवकर.
हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे, ज्योतिबाच्या डोंगरावरचं काळभैरवनाथाचं मंदिर. गुरुमामांची पूजा चालू आहे, आता आरती झाली. हे देवाचं शिखर.
हे केलेलं आहे.
हा, होय होय, नक्की देवाच नाही म्हणून.
देवाचं ही देवाची दिकमाळ. इथं अन्नक्षेत्र म्हणजेच प्रसाद भेटते इकडं. हे मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे. हे बघा, मंदिराच्या पाठीमाग आले दर्शनाला. लोकांची पण गर्दी खूप आहे.
स्पीडवालं.